नमस्कार, आज आपण तिळाची खमंग एकदम खुटखुटीत आणि मऊसूत वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की वडी इतकी छान मऊ झालेली आहे, अजिबात कुठेही कडक झालेली नाहीये. ही Tilvadi लहान मुलांना आणि वृद्ध माणसांना अगदी सहजपणे खाता येईल अशा पद्धतीची बनलेली आहे. पारंपरिक पद्धतीने Tilvadi कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परफेक्ट असं पाकाचं प्रमाण आणि तीळ, शेंगदाणे आणि गूळ याचं प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण ही Tilvadi करण्यासाठी शेंगदाणे मंद आचेवरती छान साल तडकेपर्यंत भाजून घेणार आहोत. हे सगळे शेंगदाणे इथे आपल्याला वापरायचे नाही आहेत. एका वाटीने आपण मोजून घेणार आहोत. हे बघा, शेंगदाणे चांगले भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला 2 वाटी हे अनपॉलिश तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे घरचंच तीळ आहे, त्यामुळे यात मध्ये मध्ये काळे तीळ थोडेसे आपल्याला दिसत आहेत. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे तीळ छान असे तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला इथे कुठेही वाढवायचा नाही आहे. तीळ छान खमंग भाजले गेले म्हणजे वडीसुद्धा अगदी छान खमंग लागते. हे बघा, असे आपण तीळ छान तडकेपर्यंत असे तडतड उडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर या शेंगदाण्यांची अशी थोडीशी सालं काढून घेतली आणि या शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फक्त पल्स मोडवरती आपल्याला चालू बंद करत हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, ज्या वाटीने तीळ मोजून घेतले त्याच वाटीने हा शेंगदाण्याचा कूट आपण 1 वाटी घेणार आहोत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले आणि पूर्णपणे थंड केलेले तीळ आहेत ते सुद्धा जाडसर वाटून घेऊया. मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत आपल्याला हे बघा अशा पद्धतीचं हे जाडसर कूट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं कूट दोन्हीही एकत्र करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तीळ आणि शेंगदाणे आपण एकत्र करून ठेवलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तीळ शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे. मी इथे पिवळा गूळ घेतलेला आहे आणि साधा गूळ आहे, हा चिक्कीचा गूळ नाही आहे. गूळ आपल्याला सुरीने चिरून घ्यायचा आहे. इथे शक्यतो गूळ पावडर वापरू नका.
त्याचबरोबर आपल्याला थोडासा इथे सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा लागणार आहे. आता कढईमध्ये मी हा जो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेते. यामध्येच आपल्याला 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. आता हा गूळ इथे आपण व्यवस्थित असा विरघळवून घेऊया. गॅसची आच एकदम मंद ठेवलेली आहे. मंद आचेवरतीच आपल्याला या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची आच कुठेही वाढवायची नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने गूळ आपण असा बारीक चिरून घेतला त्यामुळे पटकन विरघळला जातो. गूळ असा बारीक चिरून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित असा विरघळला गेलेला आहे. आता या विरघळलेल्या पाकाला फक्त बुडबुडे आल्यानंतर आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे. आता यापुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला पटपट करायची आहे. यामध्ये 1 चमचा आपण साजूक तूपसुद्धा घालू शकतो. जर तूप खात नसाल तर 1 चमचा तेल घातलं तरीही चालेल. यामुळे वडीला छान अशी चकाकी येते आणि वडी छान मऊसूद बनते. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे आपला हा पाक आता तयार झालेला आहे. गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता की या पाकाला असे बुडबुडे यायला लागलेले आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस आपण इथे बंद करूया आणि यामध्ये लगेचच तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूडसुद्धा घालू शकता. मी इथे वेलची पूड किंवा जायफळ पूड घातलेली नाही आहे. आता हे मिश्रण असं पटापट आपल्याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड होण्याआधीच आपल्याला याची वडी थापता आली पाहिजे. आता यामध्येच मी लगेचच सुक्या खोबऱ्याचा किस थोडासा घालून घेतलेला आहे आणि थोडा वडीच्या वरती लावण्यासाठी ठेवलेला आहे. सगळं असं आपल्याला पटपट एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोठा ट्रे असेल तर त्या ट्रेलासुद्धा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला वडी थापता येईल. जर ट्रे नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा वडी थापू शकता, पण मी याऐवजी इथे किचन ओट्याचा जो सरफेस आहे तो घेतलेला आहे. त्यावरतीच मी तूप लावून घेतलं आणि त्यावरती आपण ही वडी छान अशी एकसारखी थापून घेणार आहोत. किचन ओटा छान स्वच्छ करून घेतला आणि त्यावरती आपल्याला आता ही वडी थापून घ्यायची आहे. इथे आपल्याला कुठेही जास्त वेळ घालवायचा नाही आहे, कारण मिश्रण जर थंड आणि झालं तर घट्ट होतं, त्यामुळे वडी एकसारखी छान थापली जात नाही. तर हे बघा, मी असं मिश्रण सगळं पसरवून घेतलेलं आहे. छान चौकोनी आकार आत्ताच देऊन घ्यायचा, म्हणजे बाजूचे सुद्धा कडा वाया जात नाही. थोडंसं थापून झालं की त्यावरती सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा असं आपल्याला थापून घ्यायचं आहे.
आता इथे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे म्हणून मी इथे हातानेच थापते. हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि या तुपाच्या हाताने छान असं हे बघा एकसारखं असं मस्त थापलं गेलेलं आहे. किंवा तुमच्याकडे अशा प्रकारचा स्पॅच्युला असेल तर त्या स्पॅच्युलाने सुद्धा असं तुम्ही इथे पसरवून घेऊ शकता आणि थापून घेऊ शकता ही वडी. वडी जेवढी अशी छान थापली जाईल तेवढी एकसारखी आणि स्मूथ बनते. या वडीला छान चकाकी येते. तर हे बघा असं मिश्रण छान असं थापून झालेलं आहे. आता याच्या आपण थोडंसं थंड झालं की नंतरच वड्या कापून घ्यायच्या आहेत. एक साधारण 10 मिनिट मी असंच ठेवलेलं आहे. 10 मिनिटानंतर हे बघा आता आपण इथे आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या कापून घेऊ शकतो. इथे जर तुम्हाला वडी करायची नसेल तर या मिश्रणाचे तुम्ही छोटे छोटे लाडू जरी बनवले तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळता येतात. त्यामुळे जर जास्त प्रमाणात करणार असाल तर दोघं जणांनी केले तर हे लाडू पटकन वळले जातात. किंवा या मिश्रणाचं जे भांडं आहे ते कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये ठेवलं तर मिश्रण बराच वेळ गरम राहतं आणि तुम्हाला लाडू चांगले वळता येतात. किंवा अशा प्रकारच्या या पारंपरिक पद्धतीने वड्यासुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता. ह्या वड्या छान अशा ठिसूळ होतात, अजिबात कडक होत नाहीत आणि करायलाही खूप सोप्या आहे आणि पाकाचं प्रमाण अजिबातही चुकलं जात नाही. इथे सर्व साहित्याचं जे प्रमाण आहे त्या एकाच वाटीने मोजून घ्यायचं, त्यामुळे वडी कुठेही अजिबात चुकली जात नाही. आणि साध्या गुळापासून सुद्धा आपण ही वडी छान अशी बनवू शकतो. आता हे बघा सगळ्या वड्या इथे कापून झालेल्या आहेत. वड्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतर अगदी सहज या वड्या निघल्या जातात. हे बघा अशा पद्धतीने आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त होतात आणि तीळ आणि शेंगदाणे खमंग भाजल्यामुळे अगदी छान अशी चव येते. यावर्षी विकतच्या वड्या आणण्यापेक्षा अशा पद्धतीच्या या वड्या नक्की घरी बनवून बघा. कमी वेळेमध्ये होतात आणि छान खूप खमंग अशा तयार होतात. तर आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.